आपल्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेस अशा घटना घडतात की ज्यामुळे आपल्यामध्ये वादविवाद चालू होतात. ह्या घटना घडण्यामागं बऱ्याच वेळेस आपली सडन प्रतिक्रिया असते. म्हणजे आपण एखाद्या गोष्टीला कुठलाही मागचा पुढचा विचार न करता पटकन रिॲक्शन देतो किंवा त्या गोष्टीविषयी आपलं मत व्यक्त करतो किंवा आपले शब्द अशा प्रकारे असतात की त्या गोष्टीला आपण त्याच्या पाठीमागचा विचार न करता, ते घडलेली घटना काय आहे त्याच्या पाठीमागची बाजू जाणून न घेता त्यावर लगेच आपली रिॲक्शन देऊन टाकतो. आणि मग यावेळी काय होतं अशा वेळी की आपल्याला गोष्टी ह्या माहीत नसतात आणि आपण पटकन बोलून जातो आणि त्यामुळं समोरच्या माणसाच्या मनामध्ये त्या गोष्टीविषयी आपल्याविषयी एक कटुतेची भावना निर्माण होते. ही भावना का निर्माण होते? कारण आपण त्या गोष्टीला न समजता, ती गोष्ट खरी काय आहे हे न जाणून घेता आपण त्यावर रिॲक्शन दिलेली असते. आणि विज्ञानाच्या नियमाप्रमाणे every action has equal and opposite reaction, म्हणजेच तुम्ही जी काही ॲक्शन देताल त्याला तेवढीच रिॲक्शन देखील भेटते. परंतु आपण बऱ्याच वेळेला असं होतं की काही गोष्टी आपण बऱ्याच वेळेस करत असतो, बऱ्याच वेळेस एखादी गोष्ट आपण समोरच्याला सांगत असतो, परंतु ती गोष्ट ती प्रत्येकच वेळेस ऐकत नसते ती समोरची व्यक्ती. आपल्या घरामध्ये देखील अशा घटना घडत असतात. त्यामुळं एखाद्या वेळेस बोलताना त्या गोष्टीविषयी आपण एकदम तिखट स्वभावामध्ये बोलून जातो आणि मग अशा गोष्टी आपल्याला लागतात. यावर काय तर प्रत्येकाने एखादी गोष्ट समजून उमजून विचार करावा. याविषयी कसं असावं आपलं वागणं हे एक समजून सांगणारी एक छोटीशी बोधकथा आहे. ही बोधकथा चालू कशी होते तर एका शहरामध्ये एक फार असे प्रसिद्ध डॉक्टर असतात. त्यांच्यासारखा ऑपरेशन करणारा सर्जन डॉक्टर त्या शहरामध्ये उपलब्ध नसतो कोणताच. डॉक्टर देखील अतिशय चांगले असतात. दररोज त्यांच्या पेशंटची संख्या भरपूर असते. त्यांच्याकडे बरीचशी ऑपरेशन्स पेंडिंगवर असतात, कारण तेवढा त्यांना वेळ देखील मिळत नाही की ते पूर्ण ऑपरेशन करावे. तरी देखील शक्यतोवर प्रत्येक प्रकारे प्रयत्न करून डॉक्टर आपल्याकडच्या पेशंटची संख्या कमी करण्याचा प्रयत्न करत असतात. एके दिवशी एका मुलाचा ॲक्सिडेंट होतो. त्या मुलांचे पालक, आजूबाजूला जमलेले लोक त्या मुलाला घेऊन लगेच त्या दवाखान्यामध्ये, ज्या दवाखान्यामध्ये हे डॉक्टर काम करत असतात तिथे दाखल होतात. दाखल झाल्यानंतर त्या मुलाला ॲडमिट करून घेतलं जातं. मुलाला ॲडमिट करून त्यांना ऑपरेशन करावं लागल, तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जावं, कारण हे डॉक्टर्स आज अवेलेबल नाही आहेत असं त्यांना हॉस्पिटलच्या प्रशासनाकडून सांगण्यात येतं. परंतु त्या मुलाचे पालक, तरुण मुलगा असल्यामुळे तो ॲक्सिडेंट झालेला, त्या मुलाचे पालक फार बिथरलेले असतात.
ते अतिशय रडक्या स्वभावामध्ये हॉस्पिटलला विनवणी करतात की काहीही करा, परंतु ह्याच डॉक्टरांना बोलवा आणि यांच्याकडनं ऑपरेशन करून घ्या. हॉस्पिटल प्रशासन प्रयत्न करतो म्हणून सांगतं आणि हॉस्पिटल डॉक्टरांशी संपर्क साधतं आणि ऑप डॉक्टर ऑपरेशनला तयार होतात. अशा प्रकारे हॉस्पिटल डॉक्टरांचा डॉक्टरांना बोलवून ऑपरेशनची तयारी करून घेतात. मुलाला ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं जातं. ऑपरेशनचे सोपस्कार पूर्ण पडतात आणि डॉक्टर काहीही न बोलता आलेले असतात आणि लगेच ऑपरेशन करून निघून देखील जातात. त्या मुलांच्या पालकांची अशी अपेक्षा असते की ह्या डॉक्टरांनी आपल्याशी बोलावं, मुलगा बरा होईल की किती वेळ लागल असं सांगावं. तेवढ्यात त्या डॉक्टर त्या मुलाचे वडील हॉस्पिटल प्रशासनाला म्हणतात, काय विचित्र डॉक्टर आहे हा, स्वतःला ह्याला भर भरपूर गर्व दिसतोय, माज दिसतोय ह्याला डॉक्टर असण्याचा, कारण आम्ही एवढं बोलत होतो पण एक शब्दही नाही बोलला आणि ऑपरेशन केलं आणि लगेच निघून गेला. असा डॉक्टर काय कामाचा, ह्यांच्याविषयी तर खूप चांगलं ऐकलं होतं, परंतु ह्यांना तर कसल्याच प्रकारची भावना नाही आहे, असं म्हणून तो हॉस्पिटल प्रशासनाकडे आपल्या वेदना, आपलं दुःख व्यक्त करतो डॉक्टरांविषयी. तेव्हा हॉस्पिटल प्रशासनामधली एक नर्स त्यांना सांगते की तुम्हाला काहीच परिस्थिती माहीत नाही आहे आणि आपल्याला परिस्थिती माहीत नसल्यामुळं त्याविषयी आपण बोलणं चुकीचं आहे. तेव्हा त्या मुलाच्या वडिलाला प्रश्न पडतो की कोणत्या परिस्थितीबद्दल हे बोलतायत. तेव्हा ती नर्स सांगते की काल रात्रीच डॉक्टरांच्या मुलांचा ॲक्सिडेंट झाला, तुमच्या मुलाच्या वयाचाच त्यांचा देखील मुलगा होता, परंतु तो जागेवरच त्याचा मृत्यू झाला. आज सकाळीच त्याचा अंत्यविधीचा आहे, त्याच्यामुळं डॉक्टर त्या अंत्यविधीमध्येच होते, परंतु तेवढ्यात तुमचा त्यांना हॉस्पिटलमध्ये तुमचा पेशंट ॲडमिट झालेला आहे आणि त्याला ऑपरेशनची नितांत गरज आहे असं जेव्हा आम्ही त्यांना सांगितलं तेव्हा ते अंत्यविधीचं काम अर्धवट सोडून तुमच्यासाठी हॉस्पिटलमध्ये आले आणि आपलं दुःख लपवून तुमचं दुःख लप नष्ट करण्यासाठी, तुमच्या चेहऱ्यावर आनंद देण्यासाठी आणि तुमचा मुलगा वाचवण्यासाठी डॉक्टरांनी ऑपरेशन करण्याचा निर्णय घेतला. या परिस्थितीमध्ये देखील त्यांनी आपल्या भावनांवर कंट्रोल ठेवला, संयम ठेवला आणि तुमच्या मुलाचं ऑपरेशन केलं. तेव्हा त्या माणसाला त्याची स्वतःची चूक लगेच लक्षात येते आणि आपण मागचा पुढचा विचार न करता असं बोलून गेलो याबद्दल त्याला खूप पश्चाताप देखील होतं आणि त्याचं मन त्याला खायला देखील उठतं. तेव्हा अशा प्रकारच्या घटना देखील घडत असतात की आपल्याला त्याविषयी काही माहिती नसतं, परंतु आपण त्या घटनेविषयी पटकन नावाने लवकरात लवकर आपली प्रतिक्रिया देत असतो. त्यामुळे बऱ्याच वेळेला वेळीच प्रतिक्रिया देणं देखील आवश्यक असतं, पण बऱ्याच वेळा त्या घडलेल्या घटनेमागची काय पार्श्वभूमी आहे, काय त्या घटनेमागचा इतिहास आहे हे देखील थोडं समजून घेणं आवश्यक असतं. अशा प्रकारे जर आपण सर्वांनीच याच्यावर विचार केला तर आपल्या घरामध्ये, आपल्या व्यवहारात, समाजामध्ये, आजूबाजूला ज्या ज्या वेळेस आपण तिथं वावरत असतो आपल्याकडून नकळत देखील अशा चुका होऊ नये हीच अपेक्षा ठेवणं आपण योग्य असतं.